आम्ही रुकडच्या पुढं आलेलो आहोत आणि हा रस्ता आम्ही जातानाही पाहिलेला आहे आणि परत रुकडपासून खवासाकडे जात असताना हा जो आहे हा कॉरिडॉर रोड बनवलेला आहे, खास जंगल कॉरिडॉर, की मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सरकारनं हा जो रस्ता आहे तो पूर्णपणे जंगलाच्या वरून घेतलेला आहे. अर्थात याच्या पाठीमागचं कारण जे आहे तर जंगलातले जे प्राणी आहेत, वाघ किंवा इतर जे प्राणी आहेत, वन्य प्राणी, ते बऱ्याच वेळा रस्त्यावरून जात असताना किंवा रोड क्रॉस करत असताना अपघात झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि हे टाळण्यासाठी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सरकारनं हा जो रस्ता आहे उड्डाणपूल निर्माण केलेला आहे आणि असा उड्डाणपूल निर्माण करून रस्त्याच्या वरून वाहनं जातील येतील की ज्यामुळे वाहनांच्या आवाजाचा किंवा हॉर्नचा त्राससुद्धा या प्राण्यांना होणार नाही. अगदी दोन्ही बाजूनं आपल्याला वरच्या बाजूनं हिरव्या जे पत्रा आहे, जो प्लॅस्टिक सीट आहे, त्याचा वापर करून हा कॉरिडॉर निर्माण केलेला आहे. जे साधारणपणे एक 6 फूट उंचीचा वरच्या बाजूनं दोन्ही बाजूनं आवाजाचा इतर वन्य प्राण्यांना त्रास होऊ नये वाहनांच्या, म्हणून रस्त्याच्या दोन्ही बाजूनं हा कॉरिडॉर निर्माण केलेला आहे. आणि रस्त्याच्या खालून जे प्राणी आहेत त्यांचा मुक्त संचार, नैसर्गिक संचार कसा होईल याकडे काळजीनं लक्ष दिलेलं आहे आणि म्हणून अनेक प्राण्यांचे जीव आतापर्यंत वाचलेले आहेत आणि वाहतूक ही व्यवस्थित किंवा सुरक्षितपणे चालू राहते. म्हणजे वाहतुकीमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही, नाहीतर कदाचित ॲक्सिडेंट होऊन वाहनांचं आणि त्याचबरोबर प्राण्यांचं नुकसान होऊ शकतं. आणि हे टाळण्यासाठी अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रम या दोन्ही राज्यांनी पुढाकार घेऊन केलेला आहे. आणि प्राण्यांची जी हालचाल आहे किंवा मुक्त संचार आहे तो पुलाच्या खालच्या बाजूनं चालू राहत असतो आणि त्यामुळं त्यांच्या नैसर्गिक अधिवासावरती किंवा राहण्यावरती कोणताही प्रकारचा परिणाम होत नाही. तर असा स्तुत्य असा उपक्रम किंवा कॉरिडॉर जो बनवलेला आहे तर ते पाहून अतिशय असं मस्त वाटतं आणि प्राण्यांची या भागातल्या जाण्या येणाऱ्या वाहनांची सगळ्यांचीच काळजी घेतलेली आहे. असे हे अनेक उड्डाणपूल या ठिकाणी आहेत. लांबच्या लांब हा कॉरिडॉर निर्माण केलेला आहे.